आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, पण मला या गोष्टीचं अतिशय मनापासून समाधान आहे की मागच्या काळात ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी एकूणच विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती पाहता काही महत्त्वाचे निर्णय आपण त्या काळामध्ये घेतले. जलयुक्त शिवार सारखी योजना आणली, त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं. बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली. पंचवीस हजार कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून एकोणनव्वद प्रकल्प पूर्ण केले. आणि त्याचसोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली, ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठा.
तर शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना आता वर्षाला ती पंधरा हजार रुपये मिळणार. या.